मुंबईतील हॉटेल्स आणि धाब्यांवर tandoori roti ऑर्डर करणं ही एक अगदी सामान्य प्रथाच बनली आहे. पंजाबी रोटी विशेषतः खवय्यांचा आवडता पदार्थ आहे. भाकरी, चपाती, तांदळाची भाकरी, पुरी, नान यासोबतच tandoori roti ही सगळ्यांचीच फेवरेट आहे. मात्र यापुढे कोळसा भट्टीतील tandoori roti मुंबईकरांना खाता येणार नाहीये. मुंबईतील हॉटेल, रेस्टॉरंट आणि धाब्यांना आता tandoori roti बनवण्यासाठी tandoori कोळसा भट्टी वापरण्यास बंदी घालण्यात आली आहे. कारण कोळसा tandoori भट्टीऐवजी इलेक्ट्रिक उपकरण किंवा CNG, PNG, LPGचा वापर किचनमध्ये करण्याच्या सूचना देखील महापालिकेनं दिल्या आहेत. यापुढे मुंबईतील एकही बेकरी आता जळाऊ लाकडावर चालणार नाहीये. त्याऐवजी CNG, PNG वापरावे असे आदेश आयुक्तांनी सर्व बेकरी चालक, रेस्टॉरंट आणि धाबा चालकांना दिलेत. हॉटेल चालकांनी 8 जुलैपर्यंत कोळसा तंदूर भट्टीऐवजी इलेक्ट्रिक उपकरणांचा वापर न केल्यास मुंबई महापालिकेकडून कठोर कारवाई केली जाणार असल्याचा इशारा या नोटीसमधून सर्व व्यावसायिकांना देण्यात आलाय. त्यामुळे कोळसा तंदूर भट्टीचा वापर करून तंदूर तयार करणाऱ्या हॉटेल मालकांना आता हॉटेलमध्ये बदल करावे लागणार आहेत. दरम्यान आतापर्यंत 84 धाबे, हॉटेल, रेस्टॉरंट आणि तंदूर आस्थापनांना मुंबई महापालिकेकडून याबाबत नोटीस बजावण्यात आली आहे. विशेष म्हणजे मुंबईत रेस्टॉरंट, बेकरी आणि धाबा चालकांची संख्या 1000च्या पुढे आहे. त्यातील बहुतांश चालक हे विद्युत उपकरणांचा वापर करतात. मात्र अनेक जण अद्यापही जुन्याच पद्धतीचा वापर करत असून धाब्यावर सर्रासपणे कोळशा भट्टीचा वापर अनेक ठिकाणी केला जातो. त्यामुळे महापालिकेनं याची दखल घेत सक्तीनं संबंधितांना नोटिसा बजावल्या आहेत. विशेष म्हणजे या प्रकरणात परवाना रद्द करण्यापर्यंत कारवाई केली जाणार असा इशारा महापालिकेकडून देण्यात आलाय. त्यामुळे आता हॉटेल मालकांना मुंबई महापालिकेचा आदेश पाळण्याशिवाय पर्याय नाहीये. तर तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी Only Manini या यूट्यूब चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा.